वांगी ग्रामपंचायतीच्या अनागोंदी आणि भ्रष्ट कारभाराच्या विरोधात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जे साखळी उपोषण चालू केलं आहे, त्या उपोषणाला माझ्या नेवरी गावच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी आज इथे जाहीर पाठिंबा देतो. आज या गावात मी बऱ्याच वर्षापासून माझं येणं जाणं आहे. तसं पाहिलं तर एक वांगी गाव हे मतदारसंघातलं मोठं गाव, एक सुसंस्कृत गाव अशा पद्धतीनं आम्ही आजपर्यंत बघत होतो. पण आता आम्ही ह्या वर्ष दोन वर्षाच्या कालखंडामध्ये बघितलं, तिथं सत्ता विरोधकाची असल्यामुळं स्थानिक लोकांना किंवा भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना बऱ्याच गोष्टीला आज सामोरं जावं लागतंय, याचा खेद मला वाटतो. कारण ज्यावेळी सरपंच निवडून येतात किंवा सदस्य निवडून येतात त्यावेळी संविधानाप्रमाणे निवडून आल्यानंतर तो सरपंच किंवा इतर सदस्य असतात ते गावचे सर्व कारभार करत असताना सगळ्याला विचारात घेऊन विश्वासात घेऊन काम करायचं असतं. अशा पद्धतीनं काम केल्यास तर कुठल्याही बाबतीमध्ये कधी अडचण आयुष्यामध्ये येत नाही. परंतु आज या वांगी गावात बघितलं तर भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला विश्वासात न घेता तो अनागोंदी कारभार चालू आहे आणि अनागोंदीच्या कारभाराच्या विरोधात आज इथली मंडळी ग्रामसभेला आवाज उठवत असताना इथं ग्रामसभा संविधानाप्रमाणे संविधानाच्या नियमात घालून दिल्याप्रमाणे त्यांनी ग्रामसभा घेतलेली होती आणि त्या ग्रामसभेला काही गोष्टीची किंवा काही प्रश्नाची उत्तरं ही ग्रामसभेनं त्या सरपंच किंवा इतर सदस्यांनी द्यायचे असतात, कोण अध्यक्ष असतील त्यांनी. परंतु इथं आम्ही बघितलं, आता मी माहिती घेतली, या माहितीप्रमाणे मला जाणवतं की भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते तिथं गेल्यानंतर त्यांना थोडासा तो वेगळ्या पद्धतीचा त्रास सहन करावा लागला, ही मात्र खेदाची गोष्ट आहे. आज आपण जर बघितलं तर कुठलीही गोष्ट सरपंच ज्यावेळी निवडून येतो, मग तो पती असो किंवा त्या महिलेचा पती असेल तर त्या पतीनं सारा कारभार बघायचा असतो. ज्यावेळी त्या महिला ग्रामपंचायतीमध्ये सरपंच असतात त्यावेळी त्या सदस्यानं किंवा त्यांच्या पतीनं कधीही त्यामध्ये हस्तक्षेप करायचा नसतो. हे संविधानाने त्यांना माहीत नसावं असं मला वाटायला लागलेलं आहे. कारण आज आमच्या गावामध्ये सुद्धा बघितलं तर सरपंच आमचे कुठेही हस्तक्षेप करत नाहीत, त्यांचे इतर सदस्य कुठल्याही बाबतीमध्ये हस्तक्षेप करत नाहीत. जो सरपंच निवडून गेला त्यानं सगळा कारभार बघायचा असतो, परंतु इथं फार वेगळी परिस्थिती आहे. आज आमच्या भारतीय जनता पार्टीचे गावचे अध्यक्ष हनुमंतरावजी मोहिते साहेब यांनी आणि त्यांच्या सर्व सदस्यांनी इतर सर्व कार्यकर्त्यांनी प्रश्न विचारायच्या बाबतीमध्ये तिथं गेल्यानंतर थोडासा वेगळा प्रकार अनुभवायला मिळाला. त्यांनी फार मोठी मजल मारली. आज इथं बघितलं तर त्यांना त्या याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या ऑफिसमध्ये जाऊन अर्वाच्य बोलणं किंवा मारहाण करणं हे फार चुकीचं आहे. अशा पद्धतीनं हे केलं जातं. कुठली कामं टेंडर करताना विचारात घेतली जात नाहीत. ह्याच्यामध्ये फार मोठा अन्याय हा संबंधित लोकांच्या वरती आणि त्याचप्रमाणे वांगी ग्रामस्थावरती होतोय. अशा पद्धतीनं काम करणं चुकीचं आहे. आज एवढा मोठा इथं दंगा झाला असताना सुद्धा संबंधितांनी याच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही. संबंधित अधिकाऱ्यांनी किंवा ग्रामपंचायतमधले सर्व ते कोण अधिकारी असतील त्यांनी वांगी पोलीस स्टेशनला, चिंचणी वांगी पोलीस स्टेशनला संबंधित कारवाई केली पाहिजे. जोपर्यंत ती कारवाई होत नाही आणि आमच्या प्रश्नांना वाचा फुटत नाही तोपर्यंत आम्ही सर्व ठामपणे हनुमंतरावजी मोहिते आणि विशाल वकील साहेब यांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभं राहणार आहोत. या पद्धतीनं इथून पुढच्या कालावधीमध्ये त्यांनी कुठल्याही बाबतीमध्ये हयगय करता कामाची नाही. सर्व भारतीय जनता पक्ष कडेगाव तालुक्यातले सर्व कार्यकर्ते आज जोमानं तुमच्या पाठीमाग खंबीरपणे उभं राहण्याची ग्वाही मी आज ठिकाणी देतो. आज आमच्या नेवरी गावच्या सुद्धा सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांना मी जाहीर पाठिंबा दिलेलाच आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आम्ही खंबीरपणाने तुमच्या पाठीमागे उभं राहू. सत्तेची बाजू असताना विनाकारण त्रास देणं हे खरंच संविधानाच्या बाबतीमध्ये घडतंय, हे फार चुकीचं आहे. याबद्दल ह्या गोष्टी इथून पुढच्या कालावधीमध्ये होता कामाच्या नाहीत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, अशी भूमिका आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे आम्ही सर्व त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलेलो आहोत. आणि पुन्हा एकदा या सर्व भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहतो, एवढीच इथं ग्वाही देतो आणि माझं दोन शब्द थांबवतो.